सर्वांना नमस्कार. तर आज आपण कोणत्या राशीसाठी कोणता नंबर शुभ असतो याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, jyotishcreation या आपल्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एका अतिशय रंजक आणि उत्सुकता वाढवणारा विषय घेऊन आलो आहोत. आता हा विषय कोणता आहे, तो कोणत्या राशीसाठी कोणता नंबर शुभ असतो तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता अनेक लोकांना वाटतं की आपला लकी नंबर कोणता आहे, तर हा नंबर आपल्या आयुष्यात खरंच बदल घडवू शकतो का? तर मित्रमैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीवर काही विशिष्ट अंकाचा प्रभाव असतो आणि हे अंक आपल्या नशिबाशी, निर्णयाशी आणि संधीशी हे जोडलेले असतात. तर चला तर मग आपण एक एक करून सर्व 12 राशी आणि त्यांचे शुभ अंक या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण तुम्ही हा व्हिडिओ बघावा ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे. तर आता आपण पहिल्या राशीपासून सुरुवात करूया. आता पहिली रास म्हणजे मेष रास. आता मेष राशीचा स्वामी कोण आहे, तर मंगळ हा ग्रह आहे. त्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींचा मंगळाशी संबंधित अंक म्हणजे कोणते अंक हे मंगळाशी संबंधित आहेत, तर 1, 9 आणि 18. आता हे आहेत 18. आता हे अंक आहेत, तर हे अंक धैर्य, नेतृत्व आणि यश दर्शवतात. आता महत्त्वाचा निर्णय घेणे, नवीन कामाची सुरुवात करणे किंवा वाहन खरेदी करताना हे शुभ अंक हे अंक शुभ मानले जातात. तर आता आपण बघितलं मेष राशीसाठी कोणते अंक शुभ आहेत, तर 1, 9 आणि 18 हे अंक मेष राशीच्या व्यक्तींसाठी शुभ अंक आहेत. आता आपण बघूया वृषभ रास. आता वृषभ राशीचा स्वामी शुक्र हा आहे आणि शुक्र हा ग्रह आहे, त्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींचा शुभ अंक 2, 6 आणि 15 हे अंक आहेत. आता हे अंक आर्थिक स्थिरता, सौंदर्य आणि सुखसोयी वाढवतात. आता यामध्ये गुंतवणूक किंवा व्यवसायासाठी हे अंक अनुकूल मानले जातात. तर हे बघितले आपण वृषभ राशीच्या व्यक्तींचे शुभ अंक. आता आपण बघूया मिथुन राशी. आता मिथुन राशीचा स्वामी बुध हा आहे, त्यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तीचा शुभ अंक आहे 5, 14 आणि 23. आता हे अंक आहेत शुभ. आता हे अंक कशाचे, तर बुद्धिमत्ता, संवाद कौशल्य आणि प्रगतीशी संबंधित आहेत. आता यामध्ये शिक्षण, करिअर आणि प्रवासासाठी हे अंक चांगले परिणाम देतात. त्याच्यामुळे हे शुभ अंक आपण या गोष्टींसाठी वापरावेत. आता बघूया आपण चौथी रास. आता चौथी रास आहे कर्क रास. आता कर्क राशीचा स्वामी चंद्र हा ग्रह आहे, त्यामुळे कर्क राशीच्या व्यक्तींचा शुभ अंक 2, 7 आणि 11 हे आहेत. आता हे अंक कशाशी संबंधित आहेत, तर भावना, कुटुंब आणि मानसिक शांतता वाढवतात. तर आता यामध्ये घर खरेदी, कौटुंबिक निर्णय यासाठी हे शुभ अंक मानले जातात. आता आपण बघूया पाचवी रास सिंह रास. आता सिंह राशीच्या स्वामी सूर्य हा ग्रह आहे, त्यामुळे सिंह राशीच्या व्यक्तींचे शुभ अंक पुढील प्रमाणे आहेत. तर 1, 4 आणि 10 हे अंक शुभ आहेत. आता हे अंक कशाचे आहेत, तर सत्ताकारण, आत्मविश्वास आणि प्रसिद्धी देतात. आता यामुळे काय होत, नेतृत्वाच्या क्षेत्रात असणाऱ्यांसाठी हे अंक विशेष लाभदायक असतात.
आता बघूया आपण पुढची रास कन्या रास. आता कन्या राशीचा स्वामी ग्रह आहे बुध. आता बुध हा आहे, त्यामुळे कन्या राशीच्या व्यक्तीचे शुभ अंक आहेत पुढील प्रमाणे 5, 14 आणि 23 हे आहेत. आता हे अंक कशाशी संबंधित आहेत तर नियोजन, अचूकता आणि यश दर्शवतात. आता हे शुभ अंक कशासाठी जास्त उपयोगी आहेत तर स्पर्धा परीक्षा किंवा नोकरीसाठी हे अंक शुभ आणि चांगले ठरतात. आता बघूया पुढची रास तूळ रास. आता तूळ राशीचा स्वामी ग्रह आहे शुक्र. शुक्र हा आहे, त्यामुळे तूळ राशीच्या व्यक्तींचे शुभ अंक पुढील प्रमाणे आहेत. तर ते आहेत 6, 15 आणि 24 हे आहेत. आता हे अंक कशाशी संबंधित आहेत तर हे संतुलन, प्रेम आणि आर्थिक प्रगतीशी संबंधित आता आहेत. आता बघूया पुढची रास वृश्चिक रास. आता वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ हा आहे. मंगळ हा आहे, त्यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तीचे शुभ अंक पुढील प्रमाणे आहेत. तर अंक आहेत 9, 18 आणि 27. आता हे अंक शुभ आहेत. आता हे अंक कशाचे आहेत तर हे गूढ शक्ती, धैर्य आणि परिवर्तन दर्शवतात. आता बघूया आपण धनुराशी. आता धनुराशीचा स्वामी ग्रह आहे गुरु. गुरु हा आहे, त्यामुळे धनुराशीच्या व्यक्तीचे शुभ अंक आहे पुढील प्रमाणे. ते आहेत 3, 12 आणि 21 हे आहेत. आता हे अंक कशाशी संबंधित आहेत तर ज्ञान, नशीब आणि प्रवासाशी संबंधित हे अंक शुभ आहेत. आता बघूया आपण मकर रास. आता मकर राशीचा स्वामी ग्रह आहे शनी. शनी हा आहे, त्यामुळे मकर राशीच्या व्यक्तीचे शुभ अंक आहेत पुढील प्रमाणे. तर ते कोणते आहेत तर 8, 17 आणि 26 हे आहेत. आता हे अंक कशाशी संबंधित आहे तर मेहनत, शिस्त आणि दीर्घकालीन यश दर्शवतात. हे शुभ अंक दीर्घकालीन यश दर्शवतात. आता बघूया आपण पुढची रास कुंभ राशी. आता कुंभ राशींचा स्वामी ग्रह शनी हा आहे, त्यामुळे कुंभ राशींच्या व्यक्तींचे शुभ अंक पुढील प्रमाणे आहेत.
आता पहिला अंक आहे 8, दुसरा आहे 17 आणि तिसरा आहे 22. हे अंक शुभ आहेत. आता हे अंक कशाशी संबंधित आहेत? तर नवकल्पना, समाजकार्य आणि प्रगतीशी संबंधित हे अंक आहेत. आता बघूया आपण 12वी रास मीन रास. आता मीन राशीचा स्वामी ग्रह आहे गुरु. गुरु हा आहे, त्यामुळे मीन राशीच्या व्यक्तीचे शुभ अंक पुढील प्रमाणे आहेत. आता हे अंक कोणते आहेत? तर 3, 7 आणि 12 हे आहेत. तर आता हे अंक कशाशी संबंधित आहेत? तर आध्यात्मिकता, कल्पकता आणि शांतता वाढवतात. तर आता आपण बघितले 12 राशींच्या व्यक्तींचे शुभ अंक आपण बघितलेले आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, हे शुभ अंक तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. परंतु लक्षात ठेवा, खरं नशीब आपल्या मेहनतीत आणि योग्य निर्णयांमध्ये असतं. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या सर्व आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि तुमची राशी आणि लकी नंबर कमेंटमध्ये मला जरूर लिहा. आणि पुन्हा भेटूया अशाच रोचक विषयासह. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.